राम राम मंडळी, भारतामध्ये अजून तरी लोकशाही आहे असंच म्हणतात, बरोबर ना? पण मी आज तुम्हाला एका अशा मतदारसंघात घेऊन जाणार आहे जिथं लोकशाहीचं रूपांतर घराणेशाहीत झालंय आणि जिथं गेल्या 73 वर्षापासून म्हणजे स्वतंत्र भारताच्या पहिल्या निवडणुका जेव्हा झाल्या होत्या त्या 1952 सालापासून ते आज 2025 या सालापर्यंत या विधानसभा मतदारसंघामध्ये एकाच घराण्याचं राज्य राहिलेलं आहे, एकाच घराण्याचा ताबा राहिलेला आहे. आणि तो विधानसभा मतदारसंघ म्हणजे Pusad विधानसभा मतदारसंघ आणि ते घराणं म्हणजे नाईक घराणं. या घराण्यानं महाराष्ट्राला Vasantrao Naik आणि सुधाकरराव नाईक असे दोन मुख्यमंत्री देखील दिले. पण मग इथं प्रश्न असा पडतो की इथल्या विधानसभा मतदारसंघात असं काय आहे की तिथली लोक फक्त नाईक घराण्यालाच निवडून देतात? मग त्या घराण्यातला माणूस काँग्रेसमध्ये जाओ की राष्ट्रवादीमध्ये, तिथले लोक नाईक घराण्यातल्या उमेदवाराच्याच पाठीशी उभे राहतात. मग आता ही भक्ती आहे, जातीय समीकरणं आहेत की अजून काही दुसरं गणित आहे, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सगळं उलगडून पाहणार आहोत. नमस्कार, मी गणेश आणि तुम्ही पाहताय Bol Marathi, बोला अभिमानानं. Pusad विधानसभा मतदारसंघ यवतमाळ जिल्ह्यातील एक छोटंसं पण राजकीय दृष्ट्या खूप दणकट ठिकाण. इथलं राजकारण म्हणजे नाईक कुटुंबाचा एकछत्री अंमल. आणि हे सगळं सुरू झालं 1952 मध्ये, जेव्हा Vasantrao Naik यांनी Pusad मधून पहिल्यांदा निवडणूक जिंकली. मित्रांनो, तुम्हाला ऐकून आश्चर्य होईल, त्या काळात Pusad हे महाराष्ट्राचा भाग नव्हतं, Pusad हे मध्य प्रदेशमध्ये येत होतं. आणि मग 1957 मध्ये वसंतराव नाईकांनी बाजी मारली आणि पुढे 1960 मध्ये महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आलं. वसंतरावांनी Pusad ला आपलं घरच बनवलं. 1963 ते 1975 पर्यंत ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी Pusad ला कधीच सोडलं नाही. त्यांचा दबदबा असा होता की Pusad च्या मतदारांनी त्यांना डोळे बंद करून मतदान केलं. आणि वसंतरावांनी देखील Pusad च्या राजकारणात एक असा पाया रचला की त्यांचं कुटुंब आजही तिथं राज करत आहे. पुढे 1977 मध्ये वसंतरावांचा भाऊ मैदानात उतरला, त्यांनीही Pusad वरती आपली पकड कायम ठेवली. सुदर्शनराव 1991 ते 1993 पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देखील राहिले. आणि हो, त्यांनी देखील Pusad च्या मतदारांना आपलंसं केलं, त्यांना लांब जाऊ दिलं नाही. नाईक कुटुंबाची ही जादू आहे असं वाटतंय ना, पण थांबा, अजून बरंच काही आहे. ही जादू कशाची आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. सुदर्शन नाईक यांच्यानंतर आले मनोहर नाईक, राजकारणातली त्यांची तिसरी पिढी. 1999 मध्ये सुदर्शन रावांचा मुलगा मनोहर नाईक Pusad च्या गादीवरती बसला. मी याला गादीच म्हणतोय. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि 2014 पर्यंत Pusad वरती आपली सत्ता टिकवली. 2014च्या निवडणुकीत तर त्यांनी कमालच केली. संपूर्ण विदर्भात भाजपची जेव्हा मोदीची लाट होती तेव्हा देखील मनोहर नाईक हे एकमेव एनसीपीचे आमदार म्हणून निवडून आले. आता 2019 मध्ये Pusad च्या राजकारणात नवीन ट्विस्ट आला. मनोहर नाईकांचा मुलगा इंद्रनील नाईक हा मैदानात उतरला. राजकारणातली ही होती चौथी पिढी. पण इथं थोडा कौटुंबिक ड्रामा देखील झाला. नाईक खानदानाची पकड पाहून भाजपनं गेम करायचा प्रयत्न केला. अमित शहानं इंद्रनील नाईकचा चुलत भाऊ निलय नाईक याला भाजपचं तिकीट दिलं आणि एका भावाच्या विरुद्ध दुसऱ्या भावाला उभा केलं. पण Pusad च्या मतदारांनी इंद्रनीलला 89,143 मत देऊन 9,701 मतांच्या फरकानं विजयी केलं. आणि मग पुढे इंद्रनील नाईक अजित पवारांच्या गटात सामील झाले. आणि मित्रांनो, 2024च्या निवडणुकीमध्ये तर इंद्रनीलनं सगळ्यांना एकदम चक्रावून टाकलं. त्यांनी एनसीपी शरदचंद्र पवार या गटाच्या शरद माईक यांना तब्बल 91,000 मतांनी पराभूत केलं. मग आता तुम्हाला एक प्रश्न इथं पडला असेल, नाईक कुटुंबाचं हे यशाचं सिक्रेट नेमकं काय? तर ऐका, याच्या मागं तीन महत्वाची कारणं आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे Pusad चं जातीय समीकरण. Pusad मध्ये 80,000 बंजारा, 55,000 आदिवासी, 42,000 मुस्लिम, 38,000 बौद्ध दलित आणि 80,000 ओबीसी मतदार आहेत. आणि नाईक कुटुंब हे बंजारा समाजातून येतं आणि त्यांचा या समाजावरती जबरदस्त प्रभाव आहे. त्यामुळे या बंजारा समाजाचे एक हाती मत या नाईक घराण्याला मिळतात. शिवाय इतर समाजाला देखील हे घराणं आपलंसं करतं. दुसरं कारण म्हणजे मिळालेला राजकीय वारसा. Vasantrao Naik यांच्यापासून ते इंद्रनील पर्यंत नाईकांनी सहकारी संस्था, शेती, स्थानिक राजकारण या सगळ्यांवरती आपली पकड मजबूत केली आहे. त्यामुळे या घराण्याची Pusad मध्ये पकड खूप मजबूत आहे. तिसरा मुद्दा म्हणजे विश्वास. Pusad चे मतदार नाईकांना डोळे झाकून मतदान करतात. मग पक्ष काँग्रेस असो की एनसीपी असो, नाईक या नावावरतीच मत पडतं. विचार करा मित्रांनो, 72 वर्ष एकच कुटुंब एका मतदारसंघात. ही लोकशाही आहे की नाईकशाही, तुम्हीच सांगा. कुणी जर Pusad मधून किंवा विदर्भातून हा व्हिडिओ पाहत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की या नाईक कुटुंबाची पकड तिथं एवढी मजबूत का आहे? तुम्हाला काय वाटतं, Pusad च्या मतदारांना नाईक कुटुंबावरती एवढा विश्वास का आहे आणि हा विश्वास कधी तुटू शकतो का, याच्यावरती देखील कमेंट करा. राजकारणामधले असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी Bol Marathi या युट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.